राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री गुंडूबुवा महाराज यांचं चरित्र भाग दुसरा. संत महात्मे देहानं वेगळे दिसत असले तरी अंतर्यामी स्वरूपी मिळून गेलेले असल्यानं एकच असतात. हे तिघेही अक्कलकोट स्वामी समर्थांच्या परंपरेतले होते. श्री गुंडूबुवा एखाद्याला म्हणत की नाऱ्या म्हणजे नारायण महाराज पंढरपूरच्या विठोबासमोर नाचतोय बघ, आणि नारायण महाराज हे सांगलीत मठात आणि पंढरपूरच्या विठोबा पुढेही नाचत आहेत हे दृश्य भाविकांनी पाहिलंय. इकडे श्री नारायण महाराज म्हणत, गुंडूबुवाला त्रासून बुधगावकर सरकारांनी त्याला कुठेही नेऊन कोंडलं तरी तो पुन्हा बुधगावातच येणारच. त्याप्रमाणे गुंडूबुवांना सरकारांनी पंढरपूर, पाटगाव वगैरे कुठेही नेऊन सोडलं तरी ते पुन्हा बुधगावला येऊन राजवाड्यासमोर नाचल्याचं लोक श्री नारायण महाराजांना सांगत. तेव्हा ते हसायचे आणि म्हणायचे, अरे तो आवली आहे, तुम्हाला कळणार नाही. कर्नाळला श्री बिडूबुवा गोसावी यांच्याकडे श्री शंकर महाराज मिरीकर यायचे हे गुंडूबुवांना कळायचं. गुंडूबुवा बुधगावात म्हणाले, अरे शंकर्यानं आज कर्नाळला सगळ्या गावाला जेवण दिलं पण मला बोलावलं नाही, असं म्हणून हसले. इतक्यात श्री बिडू गोसावी गुंडूबुवांना कर्नाळला भोजनास बोलावण्यासाठी आले. तेव्हा गुंडूबुवा त्यांना म्हणाले, येतो, जा पुढे. काही वेळा श्री शंकर महाराज हे गुंडूबुवांना भेटण्यासाठी बुधगावला येत असत. औरवाडचे प्रसिद्ध साधू वजीरबाबांचं काही काळ बुधगावात वास्तव्य होतं. वजीरबाबा आणि गुंडूबुवा एकमेकांना चांगले ओळखत होते. एक दिवस गुंडूबुवा वजीरबाबांजवळ गेले आणि म्हणाले, वजीरा, तू बी खुळा आणि मी बी खुळा. अशा वजीरबाबांची भाविक लोक वर्षातून एकदा वरात काढत. अशी वरात माझी पण काढा असं गुंडूबुवा गावातील लोकांना म्हणाले. तेव्हा लोकांनी विचारलं, गुंडूबुवा केव्हा वरात काढू? तेव्हा गुंडूबुवा म्हणाले, चैत्र पाडव्या दिवशी काढा.
मग तेव्हापासून चैत्र पाडव्याला बुधगावात गुंडूबुवांची मिरवणूक लोक काढायला लागले. प्रेमयोगी श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर हे काही कामानिमित्त बुधगावला निघाले होते. हे श्री गुंडूबुवांनी पाहिलं आणि गुंडूबुवांनी पांडुरंग महाराजांना पांडुरंग म्हणून हाक मारली. पांडुरंग महाराजांचा गुंडूबुवांशी अद्याप परिचय झाला नव्हता. गुंडूबुवांनी आपल्या नावानं हाक मारली, पण त्यांना आपलं नाव कसं माहीत असा प्रश्न पांडुरंग महाराजांना पडला. ते टांग्यातून खाली उतरून गुंडूबुवांचे पाय धरणार तोच गुंडूबुवा नाहीसे झाले. हे पाहून पांडुरंग महाराज म्हणाले, माझं नाव घेऊन हाक मारली यातच माझा भाग्योदय आहे. पुढे ते पांडुरंग महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. असे हे पांडुरंग महाराज बुधगाववरून पुढच्या गावाला भजनाला जाण्यासाठी आपल्या लोकांसह गाडीची वाट पाहत थांबले होते. इतक्यात गुंडूबुवा तिथे आले आणि म्हणाले, अरे पुढे काय आहे, इथंच शंकराच्या देवळात भजन कर. त्याप्रमाणे पांडुरंग महाराजांनी पुढच्या गावाला न जाता बुधगावच्या शंकराच्या मंदिरातच भजन केलं. दुसऱ्या दिवशी पांडुरंग महाराजांना कळलं की ज्या वाटेनं आपण भजनाला जाणार होतो त्या वाटेवर काल मोठा अपघात झाला. हे समजताच काल आपल्याला गुंडूबुवा इथंच भजन कर का म्हणाले याचा खुलासा झाला. कुंडलला भागवत महाराज म्हणून राहत होते. त्यांना मुलगा होत नव्हता. त्यांनी गुंडूबुवांना नवस केला की मला जर मुलगा झाला तर कफनी वाहीन. आणि आश्चर्य म्हणजे गुंडूबुवा नवसाला पावले. भागवतांना मुलगा झाला. त्यांनी गुंडूबुवांना कफनी वाहिली आणि त्या मुलाचं नाव गुंडू असंच ठेवलं. श्री गुंडूबुवांचा आमच्या श्री राम निकेतनशी अत्यंत घनिष्ठ प्रेमाचा जिव्हाळ्याचा संबंध होता. श्री गुंडूबुवा आणि आमचे पणजोबा श्री मामा महाराज केळकर हे एकमेकांना फार मानत असत. ते एकमेकांचा पारमार्थिक अधिकार पूर्णपणे जाणून होते. गुंडूबुवा हे आमच्या मामांच्या कीर्तनात वरचेवर येत असत. आले की कफनी वर करून आनंदानं उड्या मारत नाचत असत. असंच एकदा श्री तात्यासाहेब महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात श्री मामांचं कीर्तन चालू असताना श्री गुंडूबुवा आले. कीर्तनात मोठा रंग भरला होता. हे पाहून गुंडूबुवा कीर्तनात आनंदानं नाचू लागले. हे बघून श्री मामांनी गुंडूबुवांची कीर्तनात स्तुती करताना म्हटलं, गुंडूबुवांनी बुधगावला एक मेलेला मुलगा उठविल्याचं आपणास माहीतच आहे. गुंडूबुवा हे मोठे अधिकारी सिद्ध पुरुष आहेत, त्यांना आपण वंदन करूया, त्यांना कुणीही वेडं समजू नका. हे ऐकताच गुंडूबुवा मामांच्याकडे हात वर करून हा वेडा काय सांगतोय यावर विश्वास ठेवू नका असं म्हणाले आणि लगेच निघून गेले. बुधगावचे श्री फडके हे श्री गोंदवलेकर महाराजांचे शिष्य होते. त्यांचा गुंडूबुवांशी चांगला परिचय होता. ते एकदा श्री फडकेंना म्हणाले, सांगलीचे मामा केळकर हे पूर्णावस्थेला पोहोचलेले आहेत आणि नार्या म्हणजे श्री नारायण महाराज मळणगावकर सिद्धपदापर्यंत पोहोचलेला आहे. श्री फडके आपल्या घरी नामसप्ताह साजरा करीत. एका सप्ताहात त्यांनी श्री मामांचं कीर्तन ठेवलं. कीर्तन खूप रंगलं आणि या कीर्तनात गुंडूबुवा खूप नाचले. एकदा श्री पांडुरंग महाराज बिसूर या गावी भजनाला निघाले असता वाटेत बुधगावी त्यांना गुंडूबुवा भेटले. गुंडूबुवांना पाहताच पांडुरंग महाराजांनी टांगा थांबवला आणि खाली उतरून नमस्कार केला आणि सहजच गुंडूबुवांना विचारलं, या पंचक्रोशीत परमार्थात पुरा कोण आहे? त्यावर चटकन गुंडूबुवा म्हणाले, अरे आपला गोंद्या म्हणजे गोविंद मामा केळकर, तेवढा परमार्थात पुरा आहे. त्या प्रसंगाला अनुलक्षून श्री पांडुरंग महाराजांनी पुरा गोंदा म्हणून गुंडा सांगे मजला हे पद केलं. ते पद मुळातून वाचण्यासारखं आहे. ते असं: पुरा गोंदा म्हणून गुंडा सांगे मजला, म्हणून दर्शना आलो, पाहुनी समाधान पावलो, आनंदात रंगुनी गेलो दिन चांगला. गुंडुबुवा विदेही साधू, शक्ती विलक्षण अगाधू, परिहातो सुख संवादू कैसा घडला. गुंडुबुवा आणि हा गोंदा, त्यांनी केले परमानंदा, पांडुरंग रामानंदा ठाई जडला. यातून मामा महाराजांचा अधिकार कळून येतो. श्री मामा महाराजांचं हनुमान समाधी मंदिरात श्री तात्यासाहेब महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तन व्हायचं. असेच एके दिवशी मामांबरोबर श्री दादा म्हणजे दासराम महाराज घरी येत असताना गावभागात मराठी शाळा नंबर दोन पाशी त्यांना श्री गुंडूबुवा भेटले. श्री दादांना पाहून गुंडूबुवांनी हे प्वार लई ग्वाड आहे असं तीनदा म्हणून दादांच्या डोक्यावर आपल्या अंगातली कफनी झाडली आणि लई ग्वाड म्हणून गुंडूबुवा हसले. हे पाहून दादांनी गुंडूबुवांचे पाय घट्ट धरले आणि दर्शन घेतलं आणि नंतर गुंडूबुवा तिथून निघून गेले.
असे आमचे हे गुंडूबुवा विदेही, वैराग्यसंपन्न, प्रसिद्धी परांगमुख, सर्वसामान्यांच्या हितासाठी झटणारे, तळमळ असलेले, वाचासिद्ध असे अवलिया संत होते. पंचांग हे कल्पित जास झाले, दशांग त्याचे सहजी निमाले, त्रयांग हे जासी समूळ नाशी, विनांग ते वर्तती मुक्तदेही. हे संतवचन आहे. पंचमहाभूतांचं बनलेलं शरीर म्हणजेच पंचांग हे ज्याला कल्पित झालं, ज्यानं दशांग म्हणजे दश इंद्रियांचा एकमेळ केला आहे, त्यामुळे त्यांची इंद्रियही समाधानाला आलेली आहेत, इंद्रिय विषय विसरलेली आहेत. त्रयांग म्हणजे स्थूल सूक्ष्म कारण हे देह ज्याला नाहीतच, असं विनांग म्हणजेच आत्म्याचं अंग असणारा असा महात्मा मुक्तावस्था भोगत असतो. अशी मुक्तावस्था भोगणारे श्री गुंडूबुवा आपल्या भूतलावरील कार्य संपलं आहे असा विचार करून इसवी सन एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये एकदा संध्याकाळी श्री हनुमान समाधी मंदिरात आले आणि श्री गंगाधर सिंग दीक्षितांना म्हणाले, गंगाधर, भूक लागली आहे, जेवायला वाढतोस का? त्यावेळी गंगाधर सिंगांचं लग्न झालेलं नव्हतं. ते गुंडूबुवांना म्हणाले, आपण बसा, मी भोजनाची व्यवस्था करतो. श्री गंगाधर सिंग गुंडूबुवांना म्हणाले, महाराज, जेवणास काय करू? तेव्हा गुंडूबुवा म्हणाले, भाकरी आणि वांग्याची भाजी कर. गंगाधर सिंगांनी वेलणकर मावशींना बोलावून आणलं. वेलणकर मावशींनी चांगला स्वयंपाक केला. गुंडूबुवा त्या दिवशी यथेच्छ जेवले. एरवी जेवण झाल्यावर ते हात धुत नसत, आपल्याच कफनीला पुसत. पण त्या दिवशी त्यांनी आपले हात धुतले आणि गंगाधर सिंगांना म्हणाले, गंगाधर, चल येतो आता. असं म्हणून ते गावाकडं न जाता खाली नदीकडं जायला लागले. गंगाधर सिंग त्यांच्या मागे मागे गेले. गुंडूबुवा वाळवंटात गेले आणि नदीकाठावरून पुलाकडे जाऊ लागले. तेव्हा गंगाधर सिंगांनी त्यांना विचारलं, अहो महाराज, इकडे कुठे निघालात? तेव्हा गुंडूबुवा म्हणाले, उगमाकडे चाललोय. असं म्हणून गुंडूबुवा पुढे निघाले आणि पाहता पाहता अदृश्य झाले. त्यानंतर ते कुणासही कधीही दिसले नाहीत. गुंडूबुवांना शोधून काढण्यासाठी त्यावेळी बुधगावकर सरकारांनी रुपये पाच हजारचं इनाम जाहीर केलं होतं, पण ते कधीच कुणाला सापडले नाहीत, कारण ते वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी सदेह वैकुंठाला गेले होते. चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा या दिवशी श्री गुंडूबुवा यांची पुण्यतिथी बुधगाव इथल्या त्यांच्या समाधी मंदिरात परंपरेनं गेली अनेक वर्षे साजरी केली जाते.
परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री गुंडूबुवा यांची आरती. आरती गुंडूबुवा जय महानुभावा, दिगंत कीर्ती तुझी जय जय महानुभावा. वसती तुमची झाली बुधगावा माझारी, तेथे चिराहुनिया चमत्कार केले भारी. गुंडूबुवा तुम्ही धन्य, तुमचे पायी अनन्य, निरंतर सेवा घडो हे मागतसे मागणे. मामांच्या संकीर्तनी गुंडूबुवा नाचती, विदेही साधू म्हणूनी तया लागी वाखाणती. दासराम पाहुनिया जगी थक्क झाला, म्हणोनिया दासरामे पदी ठेविले भाळा. परमपूज्य सद्गुरू श्री गुंडूबुवा महाराज यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.